शिवजयंती सोहळ्याला दिमाखात सुरुवात. shivajipethेत छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य अश्वारूढ पुतळा विराजमान. हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती शनिवारी साजरी होत आहे. या पार्श्वभूमीवर उभा मारुती चौकात भव्य व्यासपीठ उभारले असून त्यावर छत्रपती शिवाजी महाराजांचा भव्य दिव्य अश्वारूढ पुतळा विराजमान करण्यात आला आहे. शिवाजी तरुण मंडळाच्या वतीने ही प्रतिमा उभारण्यात आली आहे. नेत्रदीपक विद्युत रोषणाई व आतिषबाजीमध्ये मंगळवारी सायंकाळी मान्यवरांच्या उपस्थितीत शिवरायांच्या या मूर्तीचे अनावरण करण्यात आले. शिववैभव या काल्पनिक किल्ल्याच्या प्रतिकृतीमध्ये छत्रपती शिवाजी महाराजांचा अश्वारूढ पुतळा व मावळे असा देखावा साकारला आहे. हा देखावा पाहण्यासाठी शिवभक्त तसेच नागरिक मोठी गर्दी करत आहेत. यावेळी बोलताना शिवाजी तरुण मंडळाचे अध्यक्ष सुजित चव्हाण म्हणाले,
दोन हजार बावीसची एकोणीस फेब्रुवारीची जी शिवजयंती होती सालाबादप्रमाणे, ती शिवजयंती आदरणीय भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब हे देखील अ, छत्रपती शिवाजी महाराज यांना नतमस्तक होऊन रायगडावर तिथूनच ते आपल्या सगळ्या गोष्टीची सुरुवात करतात. अशी माझी फक्त एवढीच विनंती आहे प्रशासनाला की गेल्या दोन वर्षामध्ये सगळ्या शिवभक्तांनी आपले सर्व नियम पाळले, पण ह्या वर्षीची शिवजयंती सर्व शिवभक्त थाटामाटात साजरी करणार आणि ह्याचा उत्साहानं वाट बघत असतात शिवभक्त. आणि ह्या शिवजयंतीला सगळे शिवभक्त थाटामाटातच महाराष्ट्रात शिवजयंती साजरी करतील. आणि ही शिवाजी पेठेची जी शिवजयंती आहे ही उत्सुकतानं सगळी kolhapur शहर असून दे, जिल्हा असून दे, वाट बघत असतं. ही शिवजयंतीची शिवजयंतीची मिरवणूक एकोणीस तारखेची थाटामाटातच पार पडेल ही मी सर्वांना शिवभक्तांना सांगू इच्छितो आणि सगळे शिवभक्त ह्या मिरवणुकीमध्ये सामील होतील याकरता मी आपल्याला सर्वांच्या वतीने त्यांना आवाहन करतो आणि ते सर्वजण ह्या शिवमिरवणुकीला थाटामाटानं आपल्या अ, झेंड्यासकट ह्या शिवभक्तांनी हजर राहावं ही आपल्या माध्यमातून आवाहन करतो.
शिवजयंतीनिमित्त शिवाजी तरुण मंडळाच्या वतीने शिवछत्रपतींच्या जीवनावरील रोमांचक सजीव देखावा, रक्तदान शिबिर, व्याख्यान, भजन अशा विविध कार्यक्रमांचं आयोजन करण्यात आलं आहे. शनिवारी एकोणीस फेब्रुवारी रोजी शिवजन्मोत्सव व सायंकाळी शिवप्रतिमेची मिरवणूक काढण्यात येणार आहे. News Marathi चोवीस साठी कॅमेरामन नाज अत्तारसह रोहित कांबळे, kolhapur.